बाकीच्या मुलांचं हे वेगळं आहे, त्याला मी काय करणार, म्हणून हा प्रश्न मी बघा विचारला.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत.
मूर्ती बाप आहे ते लास्ट, ते ड्रिल सगळे लास्ट
आज आपण आलो आहोत आपल्या मित्राच्या कार्यशाळेत,
कोणालाच नाही काय. ते कसं असतं, सगळ्यांचे टचअप करताना सगळं ड्रिल वगैरे एकदम, आणि मला बघायला लागतं काय आहे, पेडी कलर नाही, मग त्याला पेडी कलर मारा,
समीरकडे आलो आहोत गणपती बाप्पा बघायला. बऱ्याच दिवसांनी यायचा प्लॅन चालला होता, पण काही योग जुळत नव्हता. आज योग जुळून आला आहे, आज आलो आहोत.
मग त्यालाच टचअप म्हणतात.
चला मूर्त्या बघूया. त्याच्याकडे खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
तेव्हाच ते सर्व
मी आल्यावर पाहिले आहेत, तुम्हाला पण दाखवतो. च्या कार्यशाळेचं नाव आहे कवीश तनिश आर्ट. तिथे आज आपण आलो आहोत.
होल करणार. ती मूर्तिकारला कपडा लाव कपडा लाव करून करू नको.
समीरचा मुलगा आहे मोठा, त्याला भेटूया आधी. हा आहे समीरचा मोठा मुलगा. नाव काय तुझा?
तनिष अवधूत नेरुरकर.
मुकुट
मग तू इथे काय काय करतो पप्पांबरोबर?
हो, तुम्ही पॅच बोललेत, ते आता पॅच बोलले,
पप्पासोबत मी पितांबर वगैरे लावतो, त्यांना हेल्प करतो, मम्मीला पण हेल्प करतो.
हो पॅच बोलले ते, एवढं मुकुट आणि कडे ना बाजूबंद आणि कडे, हो मी तेवढं बोललो.
बाकी घरी काय काय काम करतो?
त्याच्यामध्ये पण ते म्हणतात की फुल पाहिजे.
घरी
घरी मम्मीला मदत करतो की नाही?
मी बोललो फुल डायमंड वर्क आणि पॅच मध्ये खूप जमिनी फरक आहे.
घरी मम्मीला मदत करतो. परत असं काहीतरी.
मी हेच सांगतोय बाबा, तुम्ही एक मीटिंग घ्या.
आणि आता तू कोणत्या स्टँडर्डला आहे?
मी आता पण आलो त्याला हेच सांगितलं, पॅच एक संजू आले, त्याच्या
मी 7th standard.
ओके,
आधी पण कोणतरी गोरा मुलगा ते आलेले, आणि त्याच्यामध्ये एक मध्ये काका पण आले, आता एक गोऱ्यासारखे काका होते, अजून दोघं तिघं मुलगे आलेले.
छान छान छान. म्हणजे कसं आहे ना, एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे कला पोचली पाहिजे आणि ती पोचते हळूहळू का होईना.
ते डायमंड वर्क सगळं करणार, सगळं नाही हो, तसं मी केलं.
आजकाल बरेच लहान तरुण मुलं ना या व्यवसायाकडे, कोणताही मराठी तरुण आजकाल व्यवसायाकडे वळला आहे.
हा हे तर मला गेल्या पण असंच झालं ना, मी हा बोललो आणि मग तुमचे ते बोलले की मी सांगितलं तर लोडचं हा
समीरसुद्धा गेली 3-4 वर्ष हा व्यवसाय करतो आहे.
हे मला माहित आहे हो. हे तुम्ही तुमच्या मीटिंग मध्ये माझं बोलणं नाहीये.
आपण त्याला थोड्या वेळाने भेटू, त्याच्याशी बोलू.
मला.
तोपर्यंत आपण समीरचं काम चालू आहे. गणपती बाप्पाला धोतर नेसवतोय तो.
तरी किती वर्ष झाली तुला या ह्याच्यात?
नाव काय आहे?
मला झाले 17 वर्ष, पण दुसऱ्या कारखान्यामध्ये.
अहो पप्पा,
अच्छा, दुसऱ्यांच्या इथे कारखान्यात.
दुसऱ्या कारखान्यामध्ये मी डायमंड वर्क करायचो.
ओके.
डायमंड वर्क तेव्हा कपड्याचा क्रेज पण नव्हता.
अच्छा. हां.
पप्पा, ह्याचं नाव पण प्रतुष आहे.
आणि कपड्याचा क्रेज हा मी माझ्याच कारखान्यात पहिला आणला.
तू स्वतःचा कधी चालू केलंस?
तो मला आठवतं की मी घरी बसून होतो आणि तो काळ होता कोविडचा, आणि तेव्हा करणार काय, ऑफिस बंद, आणि त्यामुळे आणि गणपतीची आवड, त्यामुळे असं होतं की 3 फुटाच्या वरती किंवा 4 फुटाच्या वरती गणपती नको असं शासनाने ठेवलं होतं.
हां. हां. हम्म.
तर ठीक आहे, आपण गणपती करूया. त्यामुळे मी ते पहिल्यांदा गणपती आणले आणि ती पण मोठी स्टोरी आहे, ती कधी ती पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन मी ते व्हिडिओमध्ये की काय झालं होतं नक्की. पण मला 6 वर्ष झाली, हे माझं 6वं वर्ष.
अच्छा.
6व्या वर्षात खूप चढ उतार भरपूर बघितले, मूर्त्या भरपूर बघितल्या, मूर्त्यांबरोबर राहिलो, खेळलो, हसलो, बोललो बाप्पांशी. तो काळच वेगळा होता, कोविडचा काळ खूप वेगळा होता की मूर्त्या घेतील की नाही कोण, पहिल्या वर्षी जातील की नाही. आपल्या मिडल क्लासमध्ये आपण इन्व्हेस्ट करताना हा विचार करतो की मी जर एवढे इन्व्हेस्ट करतोय आणि ते पण कोविड काळामध्ये, तर मी जातील की नाही.
होय.
आणि ॲक्च्युली ते झालं, मी आणल्या 100 मूर्त्या आणि माझ्याकडे बुकिंग झाल्या होत्या फक्त शेवटच्या दिवशीपर्यंत, गणपतीच्या दिवशीपर्यंत 40 मूर्त्या आणि 60 मूर्त्या माझ्या पेंडिंग होत्या.
हां.
आणि मी ज्याकडून घेतली त्यांना तर पैसे देणं गरजेचं आहे
बरोबर.
आणि ते घरी आलेलं आपला आवडणार. आणि ती पेंटची माणसं त्यांचा एकच विचार की मला मी जर तुम्हाला मूर्त्या देतो माझं पेमेंट करा, तर तुझ्या जाऊन दे ना नको जाऊन दे.
हम्म. हम्म.
तेव्हा मी त्या परिस्थितीत कसं गेलो तो मला माहिती. तो परिस्थिती माझ्या मिसेसने आणि मी काय फेस केला होता ते चांगला माहिती आहे मला. मी असं जाणतीमध्ये ते 6 वर्ष मला आठवण करून दिल्याबद्दल thank you. की काय होतो असं पण विचारलं की नाही भाऊ बस आता पुढे गणपती नाही, असा पण विचार आला. नंतर बोललो की नाही, 1 वर्ष गेलं ना, दुसऱ्या वर्षी काहीतरी वेगळं असेल. आणि तसंच झालं, मी दुसऱ्या वर्षी 89 मूर्त्या काढल्या होत्या.
हां.
आणि तो पहिल्या वर्षी जो लालबाग तो एवढा सजला होता, एवढं त्यांनी काम केलं होतं माझं की अरे यार मी दुसरीकडे बुक केली.
हम्म.
आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2021 मध्ये असं झालं की माझे जुने कस्टमर जे 40 होते ते आलेच नव्हते आणि नको ते 60 आले होते, म्हणजे मी ओळखत पण नव्हतो, असा क्रेज होता तो.
हां.
थोडं थोडं पुढे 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 गेलो आणि आता असं आहे की बाबा त्या बाप्पाने मला सर्व दिलं. जरा तुम्ही आता बघितलं असेल हे जे काम आहे ते त्याची देण आहे.
तरी पण आपल्याकडे किती हाईटपासून मूर्त्या सुरू आहेत आणि असं काय?
एक 6 इंचापासून आपण 5 फुटापर्यंत गेलोय.
अच्छा.
पण माझ्याकडे जागा कमी असल्यामुळे मी ते घेत नाही जास्त ऑर्डर. पण स्वतःची जागा पण तेवढी मोठी लागते.
ते तर आहे. होय.
मी जर अवाढव्य माझ्या जागेच्या अवाढव्य जर घेतल्या आणि त्या ब्रेक झाल्या तर आपण खूप नुकसानमध्ये जातो. ते परत रिपेअर करणं किंवा त्या खंडित झालेल्या मूर्त्या मी कोणाला तरी देणं हे मला चुकीचं वाटतं. म्हणून मी माझ्या जेवढ्या आवाक्यातमध्ये जेवढ्या आहेत मी तेवढ्याच मूर्त्या घेतो, त्याच्यावरती नाही घेत. तर माझा तो कारखाना तुम्ही बघितलं, खालतून तिथपासून सगळं भरलं आहे, असं जागाच नाही आहे की मूर्त्या एक्स्ट्रा यावी.
हां.
मी तेवढं आणतो. 70 मूर्त्या जास्तीत जास्त, आणि त्याच्या देवाच्या कृपेने असं आहे की ते 70 मधले 60 तरी जातात, मग राहिल्या तर 10.
अच्छा.
म्हणजे भरपूर गोष्टी आहेत ते चांगल्या पण आहेत, शिकवून पण गेला बाप्पा, माणसं पण ओळखता <laughs> ओळखता यावी असे पण क्षण येऊन गेले की माणूस कसा येऊन तुमच्याशी काय बोलू शकतो आणि काय तो डिमांड तुमच्याकडे करू शकतो, काय त्याची डिमांड असेल. म्हणजे कधी कधी असं पण होतं की अरे मी याला काहीतरी गेल्या वर्षी एवढं जास्त दिलं की त्याची डिमांड खूप वाढल्या माझ्याकडून, अरे यार गए साल में ये दिया था आपने, असं पण होतं. त्यामुळे एकदा आपण जो क्रेज पकडतो की हा काहीतरी वेगळा, काहीतरी वेगळा, काहीतरी वेगळा, मग त्या पद्धतीने कृष्ण आता असे होते. मग त्याच्यामध्ये पहिले फक्त कृष्ण फक्त नॉर्मल जे निळ्या कलरमध्ये असायचे की बाबा त्याच्या हातात बासरी असा कृष्ण होता.
हो. हां.
मग त्याच्यामध्ये आला की त्या कृष्णाला फेटा, मग फेटा लावला त्यांच्या साईडला जे इथे बघू शकता तुम्ही जे कृष्णाच्या डोक्यावर जे केस लावले ती एक ओरिजिनल वाटावं की बाप्पाला एक हे आहे, खरोखर कृष्ण रूपी बसलाय बाप्पा, त्यासाठी ते एक केसांचं हे झालं, काहीतरी वेगळं,
खूप म्हणजे रिअल मस्त वाटतंय ते केस ॲक्च्युली. त्याच्यानी एक वेगळा गेटअप येतो, वेगळा गेटअप येतो.
एक वेगळा गेटअप येतो काहीतरी.
हां.
जर ते माणसाला असू शकतात तर ते बाप्पालाही असू शकतात.
हो. हां.
हे काय काय ना आवडत नाही की यार कोण असं बाप्पाला लावतं, पण काय काय म्हणतात की नाही काहीतरी वेगळं. जसं पुढे पण आहे, आपण इथे पण आहे कृष्णमूर्ती जिचा दुपट्टा हा हवेत आहे.
हां. हां.
हे काहीतरी वेगळं, म्हणजे माणसांना काहीतरी वेगळं दिलं गेलं पाहिजे. आपण समोर असे स्टेट ठेवतो, जसे हा हे स्टेट ठेवले, हे स्टेट ठेवले म्हणजे कसं हे नॉर्मल झाले. त्याच्यामध्ये काय आपण एक एक वर्ष पुढे चाललोय तर माणसाला काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे की अरे हा हे काहीतरी वेगळं आहे.
हरवर्षी आपण जे जर पहिले स्टार्टिंगला आपला फोन जर नोकिया होता तर ह्या वर्षी आपण ओप्पो, रिअलमी किंवा त्यानंतर ॲपल असे आपण घ्यायची हे करतो का, तर बाई काहीतरी वेगळं आहे त्याच्यामध्ये, अपग्रेड होतं आहे.
हां, अपग्रेड होते. होय
तशा आपण 3G 2G पासून चालू केलं, आता 5G पर्यंत पोहोचलो आहे.
होय, 5Gपर्यंत आलं.
मग तर त्या कंपनीला पण कळलं काहीतरी वेगळं, तसं आपलं पण कळतं की भाई काहीतरी वेगळं. आणि ते असेल तरच माणूस आपल्याकडे आकर्षित जातो, आपल्या मूर्त्या चांगल्या प्रकारे सेल होतात. आणि माझं असं आहे की चांगल्या मोठ्या घरात, श्रीमंत घरात जर सजवून बसते मूर्ती, तर एका गरिबाच्या घरात पण ती सजली गेली पाहिजे.
बरोबर आहे.
जे नॉर्मल एक
हां
की भाई अंबानी तर नाही मी, पण माझ्या घरी पण चांगला बाप्पा सजून आलाय कमी किमतीत.
हां.
माझे रेट पण तेवढे कमी आहेत. प्लस मी जो एक वर्ष जो रेट देतो तो कंटिन्यू 3 वर्ष देतो. म्हणजे जर समजा एक 2.5 फुटाची मूर्ती जर सजवून 8,500 आहे, तर ह्या वर्षी 2025 चालू आहे, 2026मध्ये पण तेवढाच रेट असणार, 2027ला पण तेवढाच रेट असणार.
हं,
मी एकही रुपया त्यांच्याकडून मागून घेत नाहीये किंवा त्यांना सांगत नाही की मला द्या.
हं.
हे असं ऑनलाईन यूट्यूबला कोणी बोलणार नाही जे मी बोलतो. याचा रिझन आहे की हा ओनर पण मी आहे, प्रॉपर्टी पण मी आहे, कारागीर पण मी आहे. हा कारागीर मी असल्यामुळे प्रॉब्लेम आहे. म्हणजे हे सक्सेस मला त्याच्यामुळे की मी स्वतःच काम करतो, स्वतः ते नेसवतो आणि माझा बाप्पा समजून नेसवतो, म्हणून ते काहीतरी वेगळं बनतं. आणि हे समोरच्याला आवडतं की बाबा हे काहीतरी वेगळं बनवतं. आता इथे माझ्या मूर्त्या बघितल्या त्या टॅग नाही, तो जो कृष्ण त्याच्या टॅग नाही किंवा ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर नाही. हे सजवलेत, मला आवडेपर्यंत सजवले की मला आवडली पाहिजे तर ती दुसऱ्याला आवडेल, तर ती मला आवडली नाही तर दुसऱ्याला कशी आवडेल?
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
म्हणून ते तसं करत आलं पाहिजे. आपण मोठे पण घेऊ शकतो, पण आपण मोठे आणत नाही, आपली जागा कमी आहे.
हं. सांग, आता जे इंटरनेटचा जो जमाना आहे त्याचा तुला किती हेल्प होतो? म्हणजे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे.
मी खरं सांगेन ना तर या 6 वर्षात मी कधी यूट्यूब, इंस्टाग्राम यावरती माझे फोन अपलोड व्हिडिओ केलेच नाही. याचा रिझन आहे की आपले व्हिडिओ बघून येण्यापेक्षा समोर आल्यावर त्यांना ही मूर्ती, अरे बा वाव, हा प्रत्यक्षात बघून वाव, हे तोंडातून आपसूक जे येतं ना ते म्हणजे कॉम्प्लिमेंट आहे.
प्रत्यक्षात बघून. हो. हां, बरोबर आहे.
आणि ती जी माणसं जाऊन अरे तिकडे चल, तिकडे मूर्ती आहे, ते छान मूर्ती आहे, हे जे अरे मला ह्या माझ्या माणसांनी इथे फोटो काढला होता, हा मला टाकला होता, मग ते जे मिळतं ना ते आनंद आहे.
हां,
म्हणजे फेसबुकला मी टाकले, बाई माझा रेट हा आहे, माझा हे आहे, मी हा म्हण, असं मी तरी नाही टाकलेत कधी. आम्ही पहिला अभि करून आहे, हे मला पहिला असा यांच्या मार्फत मी हा पहिला व्हिडिओ बनवतोय माझ्या कारखान्यामधला. 2020 पासून 2025 म्हणजे 6 वर्ष झाली मला, आता हा 6 वर्ष आहे. मी हा 6 वर्षात पहिल्यांदा यूट्यूबला व्हिडिओ टाकतोय, ज्याच्यामध्ये पहिला हा माझा व्हिडिओ हा kokankar AB टाकतोय. त्याचं पण हा kokankar AB subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. तो 2 फूट आहे.
वर्षा इथे वर्षा पडू नको.
एवढा काय
तो काय? थांबा थांबा.
हां, हाय करा.
हाय हाय.
म्हणजे तेवढं असतं, तो सव्वा दोन असतं. तुला त्याच्यातले कुठले आवडले तर आपण कपडा चेंज करून जर तो पॅटर्न मारायचा असेल तर तसा पॅटर्न मारू शकतो.
असा होता आपला मित्र अवधूत नेरुरकर उर्फ समीर याच्या गणेश चित्रशाळेचा व्हिडिओ. अजून तुम्ही तुमचा गणपती बाप्पा बुक केला नाही? काही हरकत नाही, आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि प्रत्यक्षात कवीश तनिश आर्टला भेट द्या. सांताक्रूजमधील मराठमोळे गणपती मिळवण्याचे एकमेव ठिकाण कवीश तनिश आर्ट. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.